प्राची देशमुख एका मोठ्या शहराच्या मध्यभागी असलेल्या हेरिटेज गर्ल्स हॉस्टेलमध्ये नुकतीच दाखल झाली होती. जुन्या डौलदार इमारतीची भव्यता तिला भावली होती, पण त्यासोबतच तिच्या मनात एक अनामिक हुरहुरही होती. हॉस्टेलमध्ये येऊन काही दिवस झाले तरी तिला जुन्या मुलींच्या वागण्यात एक विचित्र गूढता जाणवत होती. त्या आपापसात कुजबुजायच्या, काही गोष्टी लपवायच्या आणि नवीन मुलींपासून अंतर ठेवायच्या. प्राचीची रूममेट अंजली एक मितभाषी मुलगी होती, पण कधीकधी तिच्या डोळ्यांत एक भीतीची चमक दिसायची. सुरुवातीचे काही दिवस प्राचीचे नेहमीप्रमाणेच गेले, पण हळूहळू तिलाही काहीतरी वेगळं जाणवू लागलं. तिच्या स्वतःच्या वस्तू, विशेषतः तिचे कपडे आणि पुस्तके कधीकधी वेगळ्या ठिकाणी सापडायची. एक दिवस तिच्या आवडत्या लाल ड्रेसला धुळीचे डाग लागले होते, जसा तो खूप दिवसांपासून वापरला नसेल. तिला वाटायचं की ती विसरली असेल, पण हे वारंवार होऊ लागलं. दरम्यान हॉस्टेलमधील इतर नवीन मुलींमध्येही असेच अनुभव येऊ लागले होते. कुणाच्या हेअरब्रशची जागा बदललेली, कुणाचे चष्मे गायब झालेले, तर कुणाच्या डायरीत अनोळखी अक्षरं सापडलेली. हळूहळू काही मुलींच्या स्वभावातही बदल दिसू लागले. एक मुलगी, जी खूप मनमिळाऊ होती, ती अचानक शांत आणि एकटी राहू लागली. तिच्या बोलण्यात एक प्रकारचा कठोरपणा आला होता. दुसरी एक मुलगी, जी खूप अभ्यासू होती, ती रात्रभर आरशासमोर उभी राहून स्वतःशीच बोलू लागली. एक दिवस रात्री प्राचीला झोप लागत नव्हती. तिला हॉलमधून कुजबुजण्याचा आवाज ऐकू आला. ती हळूच उठली आणि दरवाजातून डोकावली. अंजली तिच्या पलंगावर बसून कोणाशी तरी बोलत होती, पण खोलीत ती एकटीच होती. तिचा चेहरा घाबरलेला होता आणि ती रडत होती. मला सोडा, मला असं वागायला लावू नका. प्राचीला धक्का बसला. तिला आता जुन्या मुलींचे ते अर्थपूर्ण हास्य, अंजलीची भीती यांचा अर्थ कळू लागला होता. प्राचीने हॉस्टेलच्या व्यवस्थापक श्रीमती कुलकर्णी यांची भेट घेतली. मॅडम, इथे काहीतरी विचित्र घडतंय. मुलींच्या वस्तू गायब होतात, त्यांच्या स्वभावात बदल होतोय, प्राचीने विचारलं. श्रीमती कुलकर्णी यांनी एक दीर्घ श्वास घेतला. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची हतबलता होती. बेटा, मला माहीत आहे, हे हॉस्टेल खूप जुनं आहे आणि इथे काही आत्मा आहेत ज्यांना अजूनही इथं राहायचं आहे. त्यांच्या आवाजात एक प्रकारची निराशा होती. या हॉस्टेलच्या भिंतींमध्ये अनेक वर्षांपूर्वी काही तरुण मुलींचे अकाली आणि अनैसर्गिक मृत्यू झाले होते. त्यांच्या अतृप्त आत्म्यांना या हॉस्टेलचा मोह सुटला नाही. त्यांची वासना, ओढ आणि अपूर्ण इच्छा इथेच घोंगावत आहेत. त्यांनी पुढे स्पष्ट केले, या आत्म्यांचा मुख्य उद्देश आहे नवीन मुलींवर ताबा मिळवणे. ज्या वस्तूंबरोबर मुलींचे भावनिक नाते जुळलेले असते, त्या वस्तूंचा उपयोग करून त्या शरीरात प्रवेश करतात. एकदा का त्या शरीरात शिरल्या की त्या मुलींना आपल्या इच्छेविरुद्ध वागायला लावतात. त्यांचे व्यक्तिमत्व पूर्णपणे बदलून टाकतात. त्या आता त्या मुली नसतात, तर त्या जुन्या अतृप्त आत्म्यांचेच प्रतिबिंब बनतात. मी अनेक प्रयत्न केले, पण त्यांना इथून बाहेर काढणे जवळपास अशक्य आहे. त्या हॉस्टेलच्याच इतिहासाचा एक भयावह आणि कायमस्वरूपी भाग बनले आहेत.
श्रीमती कुलकर्णींची हतबलता प्राचीला आता पूर्णपणे समजली होती. तिला भीती वाटू लागली. ती तिच्या खोलीत परत आली आणि तिच्या कपाटातील तो लाल ड्रेस हातात घेतला. तिला आठवलं की हा ड्रेस तिच्या आजीने तिला दिला होता. अचानक तिला तिच्या शरीरात एक वेगळीच कंप जाणवली. तिच्या मनात एक अनामिक विचार आला, माझा ड्रेस किती सुंदर आहे, मी तो वापरणार. तिने आरशात पाहिले. तिच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक होती, एक करारीपणा जो तिचा नव्हता. तिच्या चेहऱ्यावर एक रहस्यमय हास्य उमटले. हॉस्टेलमधील अंधारात एका नव्या आत्म्याने आपलं घर शोधलं होतं. प्राची आता केवळ प्राची राहिली नव्हती, तर ती त्या अतृप्त आत्म्यांच्या कह्यात गेलेली एक नवी कठपुतळी बनली होती. प्राचीच्या शरीरात एका नव्या आत्म्याने प्रवेश केला होता. तिच्या डोळ्यांतील ती करारी चमक, चेहऱ्यावरील गूढ हास्य हे तिच्या मूळ स्वभावाशी विसंगत होते. अंजलीला प्राचीची अवस्था पाहून तीव्र दुःख झाले. तिला कशाची तरी आठवण झाली. तिच्या आजीने तिला सांगितलेली एक जुनी गोष्ट तिच्या मनात घोळू लागली. ज्या आत्म्यांना मुक्ती मिळत नाही त्यांना कशाची तरी ओढ असते. ती ओढ पूर्ण झाली की त्यांना शांतता मिळते. एके रात्री अंजली हळूच प्राचीच्या पलंगाजवळ गेली. तिला आठवले की प्राचीचा तो लाल ड्रेस जो धुळीने माखलेला होता तो तिच्या आजीने दिला होता. प्राचीच्या आजीने लहानपणी तिला सांगितले होते की हा ड्रेस त्यांच्या कुटुंबातील एका मुलीचा होता, जी याच हॉस्टेलमध्ये राहत असताना अचानक बेपत्ता झाली होती. अंजलीला अचानक काहीतरी क्लिक झाले. हा लाल ड्रेस केवळ प्राचीच्या आजीचा नव्हे, तर तो त्या बेपत्ता झालेल्या मुलीचाच होता, जिचा आत्मा कदाचित प्राचीच्या शरीरात शिरला असावा. हा ड्रेस तिच्या अपूर्ण इच्छांचा, तिच्या अस्तित्वाचा शेवटचा दुवा असावा. दुसऱ्या दिवशी सकाळी अंजलीने श्रीमती कुलकर्णींची भेट घेतली आणि त्यांना लाल ड्रेसची गोष्ट व तिच्या मनात आलेला विचार सांगितला. श्रीमती कुलकर्णींना आठवले, अनेक वर्षांपूर्वी हॉस्टेलमधून एक मुलगी साक्षी बेपत्ता झाल्याची नोंद होती, जिचे नाव साक्षी होते आणि ती एक लाल ड्रेस नेहमी घालायची. तिचा मृत्यू कसा झाला हे कधीच कळले नव्हते. श्रीमती कुलकर्णींनी तात्काळ एका जाणकार पुरातत्व अभ्यासकाला बोलावले. त्यांनी हॉस्टेलच्या जुन्या नोंदी तपासल्या आणि साक्षीच्या खोलीचा शोध घेतला. साक्षीच्या खोलीत भिंतीच्या आत दडवलेल्या एका लहानशा चौकटीत एक जुने पत्र आणि साक्षीचा एक छोटा फोटो सापडला. त्या पत्रात तिने तिच्या कुटुंबापासून दूर राहून शिक्षण पूर्ण करण्याच्या तिच्या ध्येयाबद्दल लिहिले होते. पण सर्वात धक्कादायक बाब म्हणजे त्या पत्राच्या शेवटी तिने लिहिले होते, मी कधीच हार मानणार नाही, माझं स्वप्न पूर्ण होईपर्यंत मी इथेच राहीन. तिची अपूर्ण इच्छा स्पष्ट होती, आपले स्वप्न पूर्ण करण्याची आणि मुक्त होण्याची. श्रीमती कुलकर्णी आणि अंजलीने ठरवले की साक्षीच्या आत्म्याला मुक्ती देण्याचा हाच एकमेव मार्ग आहे. हॉस्टेलमधील सर्व जुन्या मुलींना आणि प्राचीला घेऊन त्यांनी एका पवित्र ठिकाणी साक्षीच्या आत्म्याच्या शांतीसाठी एक विशेष प्रार्थना आणि अंतिम संस्काराचा विधी ठेवला. त्यांनी साक्षीचे ते पत्र मोठ्याने वाचले आणि तिचा लाल ड्रेस सन्मानाने अग्नीत समर्पित केला. तिच्या स्वप्नांना प्रतिकात्मकपणे पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न केला. जसजसा ड्रेस अग्नीत विलीन होत गेला तसतशी प्राचीच्या चेहऱ्यावरील कठोरता कमी होऊ लागली. तिच्या डोळ्यांतील ती भयानक चमक मंदावली आणि तिच्या चेहऱ्यावर एक शांत भाव दिसू लागला. विधी संपल्यावर प्राची शुद्धीवर आली. जणू ती एका दीर्घ झोपेतून जागी झाली होती. तिला काही आठवत नव्हते, पण तिच्या मनात एक प्रकारची शांती होती.
हॉस्टेलमधील वातावरण बदलले होते. जुन्या मुलींच्या चेहऱ्यावर आता भीती नव्हती, तर एक आशेचा किरण होता. हळूहळू इतर ज्या मुलींच्या शरीरात आत्मे होते त्याही पूर्वपदावर येऊ लागल्या. हॉस्टेलमधील गूढता जरी पूर्णपणे संपली नसली तरी तिचा प्रभाव खूप कमी झाला होता. श्रीमती कुलकर्णींनी हॉस्टेलच्या नियमांमध्ये बदल केले. नवीन मुलींना हॉस्टेलच्या इतिहासाबद्दल माहिती दिली जाऊ लागली, जेणेकरून त्या अनवधानाने कोणत्याही जुन्या वस्तूंशी भावनिक संबंध जोडू नयेत. हॉस्टेल आता नुसतेच एक निवासस्थान नव्हते, तर ते एक भूतकाळातील रहस्याचे आणि वर्तमानातील शांततेचे प्रतीक बनले होते. प्राची आणि अंजली आता चांगल्या मैत्रिणी बनल्या होत्या. त्यांनी एकत्र मिळून हॉस्टेलमध्ये एक नवीन सुरुवात केली, जिथे आता फक्त मैत्री आणि अभ्यासाचा वास होता, भयाण आत्म्यांचा नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.